श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल, स्वामीचरणी प्रार्थना. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की स्वतःचे घर होण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करावी. चला तर पाहूयात. कोणत्याही गुरुवारी नवरा बायकोने दोघांनी जवळच्या कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात जाऊन एक नारळ महाराजांना अर्पण करावे. तसेच आणि संकल्प करावा, आम्हाला चांगले घर भेटू द्या, घर घेण्यासाठी जे काही अडथळे येत आहेत त्यांचं निवारण करा, असं म्हणून घरी परत यावे. परंतु ही गोष्ट कोणाला सांगू कामा नये. ही सेवा कशी करावी? प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करावे. व्यंकटेश स्तोत्र रोज 2 वेळा वाचायचे आहेत. घरातील सगळ्यांनी वाचले तरी अतिउत्तम. श्री सूक्त पुरुष सूक्त घरामध्ये पठण करावे. सोबतच खूप मेहनत कष्ट करा. श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.